बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला येथील वखारिया विद्यालयाचे सत्र 1994-95 दहावी बॅचचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी उपळे दुमाला येथील वखारिया विद्यालय येथे सन 1994-95च्या दहावी बॅचचे स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडले. या प्रसंगी श्री खपाले सर, श्री देशमुख सर, श्री कोकाटे सर व श्री क्षीरसागर पोटभरे सर उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी श्री गणेश बुरगुटे, अमोल भालेराव, श्री अमोल बुरगुटे, श्री सिद्धेश्वर शिंदे यांनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता भोसले सर यांनी केले. तर या प्रसंगी या बॅचचे 40 विद्यार्थी उपस्थित होते. तर 30 वर्षांनी एकत्र येण्याचा आनंद सर्वांनी व्यक्त केला.